कालच 17 तारखेला बंजाराचा भव्य मेळावा घेण्यात आला आणि त्या मेळाव्यामध्ये पण बंजारा समस्त सोलापूर जिल्ह्याकडून निवेदन सादर करण्यात आला. तसेच आज देखील जिल्हाधिकारीच्या कार्यालयावर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन सादर केलं. बंजारा समाजाच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यामध्ये जो काही ग्रामपंचायतीचा दर्जा मंजूर होत नाहीये तो करावा, तसेच नॉन क्रिमिनलची अट रद्द व्हावी आणि जिथे MPC UPSCचे विद्यार्थी म्हणून ग्रामीण भागातून शहरी येतात त्यांना सेवा सदन व्हावं, तसेच जातीच्या दाखल्यासाठी 61 वर्षाचा जो पुरावा मागितला जातो तो घेऊ नये. अशा अनेक आणि मध्यंतरी ज्या भगिनीवर अत्याचार झाला अशा त्यावरही कार्यवाही, अशा अनेक बंजारा समाजातील
इतर राज्याप्रमाणे
तसेच
karnatakमध्ये जे SCचं आरक्षण.
हां ठीक आहे, जसं की आरक्षणही मिळत नाहीये तोही आम्हाला देण्यात यावं आणि अनेक समस्या ज्या काही बंजारा समाजाच्या अनेक समस्या आहेत त्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी त्यावर मार्ग निघण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी निवेदन दिलं. तसेच शहीद जे झालेले आहेत त्यामध्ये विशेष अभिमान वाटतो की आमच्या बंजारा समाजाचा नितीन राठोड हा शहीद झालेला आहे आणि इतरही शहीद झालेल्या सर्व बांधवांना आम्ही आर्थिक निधी म्हणून थोडीशी मदत तिथे केलेली आहे. धन्यवाद. जय सेवालाल.
समस्त बंजारा समाजाकडनं गेल्या रविवारी भव्य मोठा मेळावा घेण्यात आला होता. त्या मेळाव्याच्या निमित्त आम्ही शिंदे साहेब देशाचे गृहमंत्री, माजी गृहमंत्री आणि अशोकराव चव्हाण साहेब देशाचे माजी मुख्यमंत्री यांच्याकडे बंजारा समाजाच्या मागण्या आणि काय काय अडचणी आहे, समस्या त्यांचे निवेदन दिलेले आहे. तरी पण त्या अडचणी त्यांना निवेदन देऊन पण कलेक्टर साहेबाकडे एक निवेदन द्यावं म्हणून असं पूर्ण समस्त बंजारा समाजाकडून कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की बंजारा समाजाला ज्या ज्या अडचणी होत आहेत, किती त्रास होत आहे, त्या अडचणी आणि समस्याचं निवारण भविष्यकाळामध्ये व्हावं, नाहीतर ही भविष्यामध्ये भरपूर मोठी चळवळ उभी करण्यात येईल समाजाकडनं, असं मी कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन सांगण्यात आलेलं आहे. तर आमच्या त्यामध्ये भरपूर मागण्या आहेत, पण ठळक मागण्या मी बोलतो. आता अश्विनीताई सांगितल्याप्रमाणे तांडा तिथे ग्रामपंचायत हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे की जिथे तांडा आहे तिथे ग्रामपंचायत मिळावं, महसूल अट रद्द होऊन ग्रामपंचायतची मान्यता मिळावी. दुसरं आहे तांडा सुधार योजनेमध्ये निधी नाही, त्यामुळे तांडाचा विकास होत नसल्यामुळे तांडा सुधार योजनेमध्ये निधीची वाढ करावी. तिसरा मुद्दा आहे वसंतराव नाईक महामंडळावर अध्यक्षाची नेमणूक करून त्या महामंडळामध्ये पैशाची तरतूद करावी, जेणेकरून जे बंजारा समाजातील होतकरू तरुण मुलं शाळा शिकून कॉलेज शिकून जे बेकार फिरले त्यांच्यासाठी रोजगाराचं साधन उपलब्ध व्हावा. अजून अशा भरपूर मागण्या आहेत. तसेच तांडा सुधार कमिटीवरती बंजारा समाजाचा एखादा व्यक्तीची नेमणूक व्हावी ही एक मागणी आहे. आणि या समस्त मागण्याचं निवेदन आम्ही आज कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. ही मागणी त्वरित पूर्ण व्हावी आणि भविष्यामध्ये ना पूर्ण झाल्यास आम्ही मोठी चळवळ उभी करणार आहे. तसेच आता आपल्या देशावर जे एकदम भयाड हल्ला झाला काश्मीरमध्ये पुलवामा या गावावरती, त्या हल्ल्याच्या निषेधात म्हणून आमचा पूर्ण बंजारा समाज देशाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि त्यांच्या दुःखामध्ये थोडाफार सहभाग लागावा म्हणजे बंजारा समाजाकडनं जिल्ह्याच्या वतीने थोडी आमची आर्थिक मदत म्हणून आज कलेक्टर साहेबांना आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं थोडी आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यांच्या दुःखामध्ये पूर्ण बंजारा समाज सहभागी आहे. ठळक मागण्या मी बोलतो. आता अश्विनी सांगितल्याप्रमाणे तांडा तिथे ग्रामपंचायत हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे की जिथे तांडा आहे तिथे ग्रामपंचायत मिळावं, महसूल 18 होऊन ग्रामपंचायतची मान्यता मिळावी. दुसरं आहे तांडा सुधार योजनेमध्ये निधी नाही, त्यामुळे तांडाचा विकास होत नसल्यामुळे तांडा सुधार योजनेमध्ये निधीची वाढ करावी. तिसरा मुद्दा आहे वसंतराव नाईक महामंडळावर अध्यक्षाची नेमणूक करून त्या महामंडळामध्ये पैशाची तरतूद करावी, जेणेकरून जे बंजारा समाजातील होतकरू तरुण मुलं शाळा शिकून कॉलेज शिकून जे बेकार फिरले आहेत त्यांच्यासाठी रोजगाराचं साधन उपलब्ध व्हावा. अजून अशा भरपूर मागण्या आहेत. तसेच तांडा सुधार कमिटीवरती बंजारा समाजाचा एखादा व्यक्तीची नेमणूक व्हावी ही एक मागणी आहे आणि या समस्त मागण्याचं निवेदन आम्ही आज कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. ही मागणी त्वरित पूर्ण व्हावी आणि भविष्यामध्ये ना पूर्ण झाल्यास आम्ही मोठी चळवळ उभी करणार आहे. तसेच आता आपल्या देशावर जे एकदम भयाड हल्ला झाला काश्मीरमध्ये पुलवामा या गावावरती, त्या हल्ल्याच्या निषेधात म्हणून आमचा पूर्ण बंजारा समाज देशाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि त्यांच्या दुःखामध्ये थोडाफार सहभाग लागावा म्हणजे बंजारा समाजाकडनं जिल्ह्याच्या वतीने थोडी आमची आर्थिक मदत म्हणून आज कलेक्टर साहेबांना आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं थोडी आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यांच्या दुःखामध्ये पूर्ण बंजारा समाज सहभागी आहे.